बोल बोल बोल, एक एक बोल, तर मग थांबवा हे झाल्यानंतर.
आपल्याबरोबर सुपरमॅक्स कंपनीतील काही कामगार आहेत, आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत.
ये, समोर.
सर, काय सांगाल, गेले कित्येक अ, वर्षापासून आपण आंदोलन करताय, आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर आज आंदोलन सुरू केलेलं आहे.
तीन वर्ष झाले आहे या कंपनीने आम्हाला, कंपनीचे मॅनेजमेंट यांनी आम्हाला फसवलेलं आहे. जुलै दोन हजार बावीस पासून आमचा पगार बंद आहे आणि कंपनी अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला एन सी टी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेली आहे. ती पण ह्या मॅनेजमेंट आणि युनियन या लोकांनी षडयंत्र करून घालवलेली आहे. त्याच्यामुळे तेरा जून दोन हजार चोवीसला साहेबांची मु- तेव्हाचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे मिटिंग झाली. दोन तास प्रदीर्घ चर्चा निघा- झाल्यानंतर चौदा जूनला कंपनीला टाळा लावण्यात आला.
टाळा लावल्यानंतर त्याच्यानंतर वेळोवेळी मिटिंग झाल्या, आश्वासनं दिली गेली, पण मार्ग काही निघत नाहीयेत. कांदा कामगार संतापलेले आहेत. या तीन वर्षात आमचे फोटो दाखवायचे साठ लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याच्यामुळे आता कामगारांच्या पत्नी, मृत कामगारांच्या पत्नी सुद्धा आलेल्या आहेत. कुठला तरी ठोस डिसिजन झाल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही ठरवलेलं आहे.
कामगार बोला, कामगार बोलतो.
तुम्हाला मागे देखील आंदोलन झाले होतं, तेव्हा देखील आश्वासन देण्यात आलं होतं, कुठेतरी आश्वासन पाळलं जात नाहीये, सातत्याने हे आंदोलन होत आहेत.
आश्वासन दिलं म्हणजे साहेबांनी साहेबांनी वेळोवेळी सांगितले यांना भेटा, त्यांची मिटिंग घ्या, त्याप्रमाणे आम्ही पत्रव्यवहार पण केलेला आहे. पण तो पत्रव्यवहार एवढा महत्त्वाचा होता की ती मिटिंग एन सी एल टीच्या आर पीवर लागायला पाहिजे होती. ती नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आम्ही पत्रव्यवहार करतो, दोन महिने होत आले तरी पण ती मिटिंग लागत नाही. मग हेच आपण आश्वासन लोकांना किती दिवस थांबवायचं? लोक पण कंटाळले.
दीड हजारपेक्षा जास्त कर्मचारी आहेत, कंपनी अचानक बंद केल्यामुळे आता किती देणी बाकी आहे तुमची सगळ्यांची?
जवळजवळ तीस पस्तीस लाख प्रत्येक कामगार देणं आहे. त्याच्यामध्ये तेराशे लोकांचं तीस ते पस्तीस लाख देणं आहे नियमाने. आणि जे दोन हजार वीस पासून जे रिटायर झालेत दीडशे लोक, त्या लोकांचे पण पैसे अजून हाफ डे म्हणून एक स्कीम आहे त्यांचे दिलेले नाही आहे. त्यामुळे टोटल आमची अमाऊंट सव्वा चारशे करोड रुपये आम्हाला येणं आहे आणि या प्लॅनची किंमत दीड हजार करोड आहे. या ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मालक, या मालकानेच आमची वाट लावली आहे, मल्होत्रा फॅमिलीने. याच्यातून काहीतरी मार्ग निघावा आणि मी टार्गेट दिलेलं आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आम्हाला ठोस डिसिजन पाहिजे. ही सगळ्या कामगारांची आणि महिलांची इच्छा आहे.
कामगार कामगार म्हणून आमचे जैन टेमकर.
आपल्याबरोबर काही कामगार देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद.
ये ये
सर, एक मिनिट
ये.
सर काय सांगाल, गेले कित्येक वर्षापासून आपण आंदोलन करतायत, अजून देखील त्याच्यावर निर्णय होत नाहीये.
गेले तीन वर्षे ही कंपनी बंद आहे. आम्हाला ॲक्च्युली तसं बघितलं सुपरमॅक्स personal care private limited ही कंपनी साडे पंधराशे कामगार आहेत. ह्या कामगारांमध्ये आम्ही कुठलीही पगारवाढ मागितली नाही किंवा आम्ही कुठलंही आंदोलन केलं नाही. आम्हाला कुठलं इन्फॉर्मेशन न देता ह्या सुपरमॅक्स कंपनीच्या मालकाने आणि मॅनेजमेंटनी ही कंपनी बंद केली. बंद करायचे त्यांनी बंद करायची होती तर आम्हाला त्यांनी बंद करतो म्हणून सांगून कायदेशीर तीन महिन्याचा ॲडव्हान्स पगार द्यायला पाहिजे होता. आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला घरी बसून वेजेस चालू आहेत आणि तुम्हाला घरी बसून पगार देऊ. आता तीन वर्ष झालं सर्व कामगार आमचे बिगर पगारी, अनेक कामगारांच्या महिला इथे आजारी आहेत. आमचे जवळजवळ पन्नास साठ कामगार मयत झाले आहेत. त्या महिलांच्या घरी अशी परिस्थिती बिकट आहे की त्यांना हॉस्पिटल घर खर्च चालवणं मुश्किल आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं तर मध्ये आमच्या एक महिलांची डिलिव्हरीमध्ये हॉस्पिटलला जायला पैसे नव्हते, त्या अक्षरशः ती महिला आणि बाळ दगावलं गेलं. आम्हाला एवढं वाईट वाटतं की आज आमची ही परिस्थिती कोणी आणून ठेवली? ही मल्होत्रा फॅमिलीने ही परिस्थिती आणून ठेवली.
मल्होत्रा फॅमिली
यांच्यावरती कोणाचा म्हणजे ताबा आहे की नाही, कायदा आहे की नाही? आज ह्या ठिकाणी सुपर
हा सगळा जागेसाठी केलेला नियोजन आहे.
आणि सुपरमॅक्स कंपनी ही सर्वात महत्वाच्या जाग्यावर आहे.
त्यांना जागा हडप करायची आहे, दुसरं काही नाही. यांना जागा हडप करायची आहे, दुसरं काही करायचं नाही.
ठाण्यामध्ये पाच प्लांट आहे, plant one, plant two, plant three, Pico, Transauto, Nandanvan आणि नौपाडा या ठिकाणी क्वार्टर यांचे आहेत. आज आम्ही सर्व विद्युत आणि सुपरमॅक्सचे कामगार आहोत. इथं टोटल यांची जवळजवळ कितीतरी कोटीची प्रॉपर्टी आहे. आम्ही आम्हाला त्यांच्या मालमत्तेशी काही मतलब नाही, त्यांचं त्यांना राहू दे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, आमचं जे हक्काचं आहे तेवढं फक्त आम्हाला देण्यात यावं आणि आम्हाला मोकळं करावं. या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ता जे आपले उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री हे फक्त आम्हाला न्याय देऊ शकतात. आम्ही त्यांचे मतदार आहोत आणि सर्व आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे. त्यांनी आम्हाला कुठूनही न्याय द्यावा. आतापर्यंत अनेक लोकांनी आम्हाला फसवलं असेल, मालकांनी मॅनेजमेंटनी फसवलं असेल, पण यांच्यासाठी कोणाचा तरी एक दबाव म्हणून महाराष्ट्र शासन आणि आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब यांनी आम्हाला न्याय द्यावा आणि साहेबच फक्त न्याय देऊ शकतात. साहेबांनी आम्हाला काहीतरी याच्यातून मार्ग काढून द्यावा. आम्ही साहेबांच्या पुढे नाही येत.
हे शेलार बोल बोला.
एक मिनिट.
बस बस थांब. कोण पाहिजे? ये शेलार ये बोला. कोण नाही मॅडम पाहिजे का सांगा.
मॅडम, काय सांगाल, आज आंदोलन करताय गेले कित्येक दिवसापासून तुमची जी देणी आहे ती दिलेली नाही, कंपनी अचानक बंद केलेली आहे.
ही कंपनी अचानक जी बंद केलेली आहे, आमची देणी देणी केलेली नाही, म्हणजे दोन हजार बावीस पासूनच केलेली आहे त्यांनी. आणि आता आम्ही तर आम्ही एकच म्हणणं आमचं आहे की जे काय आहे आमचं आम्हाला हिशोब देण्यात यावा, म्हणजे आम कामगारांचा जो काय असेल आम्ही त्याच्या व्यतिरिक्त त्यांना कोणतीही प्रकारची मागणी करत नाही. आणि त्या अपेक्षा करण्या पूर्ण होण्यासाठी कामगारांनी बऱ्याच ठिकाणी पत्र पत्रव्यवहार केले, सी एमांना पण भेटलेले आहेत, जागोजागी आपले पत्रव्यवहार करूनही त्याचा कुठला उपयोग झाला नाही. म्हणून शेवटची भूमिका आम्ही आपल्या सी एम साहेबांच्या एकनाथ शिंदे सरांच्या इथे घेतलेली आहे आणि त्यांच्याकडनं अगदी अपेक्षा पोटाने आम्ही आलेलो आहोत की आज आमच्या ज्या पण काही मागण्या आहेत की ज्या त्यांच्या वतीने पूर्ण होतील, कारण आपला जो ठाणा हा हा त्यांचा बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांच्या आज ज्या हजारो संख्येने महिला आलेल्या आहेत, त्यांच्या भगिनी आहेत, भगिनींना त्या नाराज करणार नाहीत. नाराजचा प्रश्न म्हणजे आज त्यांचा जवळजवळ म्हणतात ना की अगदी जीवावर बेतण्यासारखा, अगदी पोटाचा एक जो काय आपला म्हणतात ना भाग आहे तो चिरडला गेला आहे आणि तो कुठं भरून काढण्यासाठी आणि ते भरून काढतील याची पण आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षापोटी आम्ही आलेलो आहोत आणि त्या पूर्णही आमच्या करतील. आणि आम्हाला सी एम सरांवर कोणतीही तक्रार नाही, काही नाही. एक तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून जे आम्हाला बोललेले आहात की लाडक्या बहिणी योजनेखातर जे आम्हाला तुम्ही आज पंधराशे रुपये देत होतात, एक ती भाऊबीज म्हणून देत होता, पण आज खऱ्या अर्थाने आम्हाला भावाची आम्हाला जी गरज आहे ती आमच्यावर संकट आलेली आहे आणि आम्हाला ती भाऊबीज न करता त्यांनी आमचे रक्षाबंधन करावी. आज आम्ही त्यांना राखी बांधून जाणार आहोत की जे आमच्यावर संकट कोसळलेलं आहे आणि जे त्याचं ते निवारण करतील, त्या निवारणातून म्हणजे मार्ग काढतील, मार्गातून आमचे सगळे प्रश्न आज सोडवतील. तर हीच अपेक्षा त्यांच्याकडनं आम्ही करतो आणि जे तोपर्यंत जे येतात येतील तोपर्यंत आम्ही इथून हलणारही नाही आहे. आणि नुसतंच आमच्या भावाने आज आम्हाला म्हणू नये की तोंडी आश्वासन नकोय की आज प्रत्यक्ष आम्ही लेखीच घेऊन जाणार याचा देखील आम्ही प्रण घेतलेला आहे.
तर आपण बघू शकता दीड हजारापेक्षा जास्त जे सुपरमॅक्स कंपनीचे कामगार आहेत त्यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन सुरू केलेलं आहे. गेले तीन वर्षापासून गेले तीन वर्षापासून पन्नासपेक्षा जास्त कर्मचारी आहेत ते मृत झालेले आहेत आणि दीड हजारपेक्षा जास्त कर्मचारी यांची देणी मिळालेली नाही आहेत आणि त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर देखील उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यामुळेच त्यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन सुरू केलेले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आहे ती त्यांच्या वतीने सातत्याने करण्यात येत आहे. कारण गेले तीन वर्षापासून हे सर्व सुपरमॅक्स कंपनीचे जे कामगार आहेत ते सातत्याने याबाबत आंदोलन करतायत, परंतु शासन असू दे किंवा प्रशासन असू दे त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळेच त्यांनी आज न्याय मागण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आम्हाला नक्कीच न्याय देतील अशा अशी आशा देखील यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. दीपक कुरकुंडे, न्यूज ठाणे.